अरे भाऊ, कोणत्या ठिकाणी आलो रे भाऊ हे आपण? हे हरी मित्रांनो, तर काय करत आहात? आज आपण भेटत आहोत नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो श्री क्षेत्र गोमाजी महाराज संस्थान नागझरी येथे. आता तुम्ही म्हणसान ह्या कोणत्या रस्त्यावरून चालला झाडं झुडपातून? हे आहे भाऊ कसोरा, कसोऱ्यामधून चाललो आपण. हे आलो आता आपण नागझरीला. हे जे छोटे मोठे हे सगळे आपले भाऊ आहेत, तेले ब्लॉकमध्ये यायचं होतं, तेले ब्लॉकमध्ये घेतो. हे आलो आपण प्रवेशद्वाराकडे. प्रवेशद्वार तुम्ही पाहू शकता किती सुंदर सजवलेलं आहे. पहिले या मंदिराला कलर पेंटिंग नव्हती केलेली, आता सध्या कलर पेंटिंग केलेली आहे. तुम्ही ते प्रवेशद्वार पाहू शकता. अशी सुंदर प्रकारे या मंदिरावर कलाकृती केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मंदिराचा एक आपण सुंदर एक फोटो घेतला आहे, तुम्ही फोटो पाहू शकता. हे बघा, हा फोटो कोणत्या कॅमेऱ्याने नाही तर माझ्याच मोबाईलने घेतलेला आहे. तर कधी म्हटलं आपण आपलाच व्हिडिओ टाकत राहतो, चला मग माझ्या बाबाचा पण व्हिडिओ घेतो. हे मागे आहे हे जेवणासाठी नाही, माझे बाबा. त्यानंतर मंदिरात जाण्यासाठी आपण प्रवेश केला. तर हे इथं पायऱ्या आहेत मंदिराच्या, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण यूट्यूबवर पण चॅनल खोललेला आहे, तर ज्यांना पण यूट्यूबवरून व्हिडिओ पाहायचे ते यूट्यूबवरूनही पाहू शकता. आणि यूट्यूबवर गेल्यानंतर पहिले सबस्क्राईब जरूर करता. तर हा आहे माझ्या मावशीचा मुलगा, छोटा आहे पण याच्या नांदी लागलं की दिसलं ते फेकून आणते. त्यानंतर आलो आपण मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे. हे पहा, मंदिराचं प्रवेशद्वार पाहू शकता. त्यानंतर आपण निघालो वर शिडीने दर्शन करायसाठी. शिडीने वर गेलो आणि हे तुम्ही पाहू शकता मंदिराचं कसं गर्भगृह आहे, ते मंदिर पाहू शकता. त्यानंतर आपण मंदिराच्या गाभाऱ्याचा पण व्हिडिओ घेतलेला आहे. हा मंदिराचा गाभारा तुम्ही पाहू शकता, जुन्या पद्धतीचा आहे. त्यानंतर आपण मंदिराच्या थोडंसं दूर आलो, तिथं महादेवांची मंदिरं पण होती, तिथं महादेवांची मंदिरं पाहायला गेलो. त्यानंतर तुम्ही ते मंदिर पाहू शकता, शिवलिंगांचं दर्शन पण करू शकता. हे पहा, हे छोटे छोटे मंदिर बांधलेले आहे तिथं. आल्या आल्या आपण पहिले दर्शन घेतलं, विष्णेश्वर महाराजांचं मंदिर पण आहे इथं. त्यानंतर नागेश्वर महाराजांचं पण मंदिर होतं, तिथंही दर्शन घेतलं. त्यानंतर आपण बाहेर आलो थोडंसं. हे जे जुन्या पद्धतीचं बांधलेलं तुम्ही पाहू राहिले, हे कोणतं घर नाही आहे, हे आहे इथं यज्ञकुंड. इथं सगळे महाराज बसून यज्ञ करायचे. हे पहा, यज्ञकुंड तुम्ही पाहू शकता, आतमधूनही तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण तिथं निघलो आणि थोडंसं पुढे आलो. हे तुळशी वृंदावन, हे पूर्ण गार्डन टाईप आहे, इथं पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आलो भाऊ आपण कुंडामध्ये. आता कुंड पाहू शकता तुम्ही. आता आम्ही करतो भाऊ इथं आंघोळ. आता तुम्ही एक काम करून घ्या, फटाफट फॉलो करून टाका आणि यूट्यूबवर तुमचं सबस्क्राईब करून टाका. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.